गद्दारी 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 गद्दारी, समधी गद्दार आहेत. ही दुनिया गद्दार आहे, नातेवाईक गद्दार आहेत, समधी गद्दार आहेत. आताच प्रियंकाला मी सांगितले, प्रियंका ह्या जगामध्ये कुणी कोणाचं नाही, फक्त आपण आणि आपली पोरं, आपली सावली सुद्धा आपली नाही, नाही म्हणजे नाही. तर आजचा व्हिडिओ मित्रांनो हे बघा, पहिल्यांदाच मी तुम्हाला सांगतो की पांडूचा व्हिडिओ बघितला सांगतोय माझ्या भावाचा, तर त्याच्यावर मी व्हिडिओ बनवतोय. आता बनवण्याचा बनवायचं नव्हतं. ही ही बघा, ही तोंड आहे ना, तोंड तोंड हे नासकं तोंड आहे, नालायक तोंड आहे. ह्या तोंडून आज चुकून चुकून सोमनाथ वाघमारेच्या तोंडून काही नासके शब्द निघणार आहे. ती कोणाच्या ताकद असेल, सहन करायची ताकद असेल, हितवर काळजात रुजवायची आणि आनंद राहायचं तरच व्हिडिओ बघा, नाही तर बाकीच्यांनी कुणी बघू नका. परतला कमेंट करायला मोकळं झाला तुम्ही, म्हणजे टेंब्यात तेल वाटायला मोकळं झाला. तर विषय तुम्हाला माहीत असेल की बाबा आज हा पांडुरंग वाघमारे म्हणजे कॉमेडियन, हा माझा बारका भाऊ, हा ह्यांनी हद्द पार केली, हद्द हद्द म्हणजे सांगायचं म्हणजे काय माहिती आहे, मी पहिल्यांदा नासका माणूस आहे, मी नालायक माणूस आहे, मी मूर्ख आहे, मी गद्दार आहे, मी स्वार्थी माणूस आहे. मी तुम्हाला सांगतो काय म्हणतात त्या शब्द पलीकडं असं की तर हृदयाला टोचलं पाहिजे ती या हा माणूस आहे. म्हणून आता तुमच्या कमेंटचा तर विषय मिटला इथं, कारण तुम्ही ती कमेंट करू शकत नाही, कारण की हाय म्हणल्या तोंडाने कबूल केलं म्हणल्या विशेष मिटलं नाही, म्हणायची काही गरज नाही ना, का कशाला उगं तुमचं रक्त आटव. म्हणून तुमच्या डोक्याचं मी पहिलं वजं उतरवलं. हा हे झाला विषय. आता वजं उतरवायचं आहे ती माझ्या भावाचं. आता ही भावाचं तुम्हाला सांगतो, नुसतं का त्याच्या आईला थांबा, पहिलं मला भावासाठी दोन टाळ्या वाजवल्या पाहिजेत. ही गद्दार रे गद्दार, पहिले मी म्हणायचो दुनिया गद्दार, नातेवाईक गद्दार, मित्र गद्दार, शेजारी गद्दार, समधी गद्दार, गद्दार गद्दार, अरे देवा गद्दार. वाटलं नव्हतं घरात पण घरातले गद्दार निघतील. काय लका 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 लका. आज चष्मा घालून बसलो म्हणजे तुम्हाला सांगतो माझ्या पण डोक्यावरचं आज काहीतरी वज उतरवायचंय. आता तुम्ही ते वज कसलं उतरवायचं सांगतो. कुठतरी कोणाच्या तरी दडपणामध्ये मी इतके दिवस होतो की बाबा भावाचा आपल्यावर तर उपकार आहे, माझ्यावर कर्ज तुम्हाला सांगतो थोडंफार होतं, त्यांनी ती केलं आणि पैसे पैसे आबा बाबा पैसे पैसेच करतो ही तुम्हाला सांगतो, पैसे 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 ते या पैसे आईला पैसे पैसे, अरे लका याड लागन याड लागन एखाद दिवशी आईला मग किराण मारलं थोडं उलट आहे, चक्कर झाले थोडे. नाही असं तू करशील रे, मी मी येडा नाही, मी माझं तुला सांगतो मी पहिल्यापासून खोळ आहे, येडा आहे, पण ही ऍक्टिंग करून दाखवतोय की बाबा पांडू रंग वाघमारे हे तुमचे जे फॅन आहेत ना, जे कट्टर आहेत ना, त्यांच्यासाठी ही झलक आहे की बाबा तुम्ही एका दिवशी असं त्याला बघचाल, हा पैसा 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 करतो. आता काय तू पैसा पैसाच करतोय सर, इथं खर्च झाले पैसे गेले, तिथं खर्च झाले पैसे, तिथे खर्च झाले पैसे गेले, जागरण केलं पैसे गेले, हे केलं भावाने दिलंच नावर हात केलं. आता एक काम काय, अशी माझी चाकू घे, अशी खिन्नी खूप आणि घे वाटून, काय लाका नाही काढ किन्ने, खुचू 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 मार चाकू आणि काढ किन्नी आणि घ्या वाटून. पूजा तू अर्धे अर्धे घ्या, हा माझा परपंच उद्या उघडव. अरे काय लाका लावलं यार, पैसे पैसेच करतोय तू. हा ह्यात तुम्हाला सांगतो, घरामध्ये मी स्पष्ट बोलतो आता, घरात आमची आई ना, आई आई तुम्हाला सांगतो ही बरी आहे, ही दोन्हीकडनं बाजू घेते, पण तुम्हाला सांगतो हे माझं वडील आहेत ना, आता शब्द असे आहेत की बाबा तुम्हाला सण व्हायचे नाहीत, पण मी आपल्या यूट्यूब फॅमिलीमुळं लय शांत घेतोय. हे वडील आहेत, वडील म्हणजे बाप माझा, माझा बाप दोन्हीकडनं तुम्हाला सांगतो दुई तोंडी सारखं बोलत असतोय. बघा तिकडं पांडूकडे गेलो की ओ पांडुरंग वाघमारे माझा एकच पोरगा आहे, दाडशी वाघ आहे वाघ आहे, हं माझ्याकडे आले माझा समा माझा वाघ आहे वाघ आहे. ते बंद करा पहिलं, ते बंद करा पहिलं, तर कुठंतरी मेळ बसन. हे बघा तुम्ही आधी म्हातारा होणार आहे का आम्ही, हे विचार करा आणि त्यानुसारच तुम्ही बोलत जावा कुठल्या पण गोष्टीत. मध्ये पण तुम्ही लय कुटाने केले, लय मी सण केले, पण मला काय बोलायची वेळ येऊन देऊ नका. आता हे पांडुरंग वाघमारे म्हणतात पैसे, आता मी पहिली मोठी एवढी तलवार आणून देणार आहे त्याच्यापाशी, आणि हे जर तलवार अशी प्रियंका मी रातभर खरा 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 घासणार आहे आणि त्या पैसे देणार आहे. मग ती काय करणार, आणि असं जाऊन मी झोपणार आहे, घासा घासा करून झोपणार आहे. हा आणि मग ते चाकू द्यावा खाप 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 करून असं किन्ने काढणार आहे आणि दोन जण दोन तुकडं करून कसं असं वाटून घेणार आहे. आणि कसं कापून वाटून घेते ती ती हा बॉयलर चकना चकना असतं तसं माहिती आहे का. आणि खावा तुम्ही दोघं पण, काय येतंय ते तुमचं कर्ज जेवढं आहे तेवढं फेडून घ्या. हा अरे तुमच्यासाठी मी तेवढं पण करतो, किन्नी काढतो देतो. तुझी म्हणला ना की बाबा माझं आतापर्यंत जेवढं पैसे झाल्यात तेवढं दे, बास भाऊ, तेवढंच मला पाहिजे होतं, तेवढंच, हा तेवढंच ऐकायचं होतं मला की तुला मला पैसे द्यायचे तर. पण आता ह्याचं नियोजन कसं करतोय माहिती आहे मी भाऊ, हा मी आता उद्याच्याला बारामती सोडतोय, आता तू म्हणशील सोड, कुठं जा, काही कर, मी जातोय, माझा विचार करायचा नाही. पहिली गोष्ट माझा विचार करायचा नाही, कुठं गेला, काय करतोय, काय खातोय, काय पितोय, कुठं आहे, काय काही विचारायचं नाही. आणि आपण तुम्हाला पण सांगतो, तुम्ही लय तिकडे गेला ना म्हणता नाही असं झालं तसं झालं, तर तिकडलं तिकडं बघायचं. आता मी तर म्हणतो असलं भांडणं लावायचं असलं ना माझ्याकडे तुम्ही येऊ नका, सरळ त्या पैसे राहा. हां, आई दोघांना समजून घेते. तुझं जागरण गोंधळ केलं ना तू बाबा, कशाला कशाला जागरण गोंधळ केलं रे? हा, तू सारखं म्हणतो इथं खर्च झाला आणि तुझ्या लय पैसे झाले, तुझ्या लय पैसे झाले, मग समजा तुझ्या गांडीत घातला पात्रा, समजा पैसे देतो मी तुला, समजा थांबदम काढ तुला, समजा हिशोब असं कर, तुझं पैसे देताना जी असं नोटा मोपताना असं असं असे असे नोटा मोपताना असं जी ही नेट गेलं ना, हे ह्या नेटाचं पण मला पैसे सांगायचं किती गेले. आणि असं करताना जे हात असा पुढं सरला ना मला पैसे द्या, या असं असं सरलेला एवढा, हां असं सरलेला, मग ही बघा ही काय थोडं कष्ट आहे का, असं बघा किती दीड फूट चार बोटं, हा घे बावड्या, एक दोन घे बावड्या. हा ह्याचं मला सांगायचं, ह्याचं मोठा टेप आणून देतो तुला, मुपून घ्यायचं, आणि तुझं इथं इथं किती नेट लागणार आणि त्याला तर रक्त किती आटलं तेवढं ते सुद्धा तुझं धरायचं त्याच्यात, तरच पैसे देणार मी, नाही तर असं पैसे देत नाही तुला मी. हां हे बघ आताच प्रियंका संग मी तक तक केली आणि इकडं म्हणली व्हिडिओ बनवायचा नाही, हिडो तुझ्या तर तुझ्या आईला तुझ्या म्हणलं अशी करीन ना म्हणलं, आडवी ग बसायचं म्हणलं. आजपासून माझे तुम्हाला सांगतो असेच व्हिडिओ येणार, उद्यापासून रोज येणार. काय मी पहिलंच काय सांगितलंय, सोमनाथ ही वाघमारे ह्यांनी लाज सोडून दिली, लज्जा, नालायक, मूर्ख, बेश्रम, ते काय शब्द असतात ना जे व्याकरणामध्ये ते समज, आणि वरनं मूर्ख पण आहे आणि वेड पण आहे या बरं का. जेवढं मला शाण्यात कळत नाही तेवढं येड्यात आल्यावर समज कळतं, एवढं मात्र एवढा पण मीही नाही. म्हणून मला तुम्ही कमेंट करू नका. जर कमेंट केला तर मग माहीतच आहे की आई मला म्हणली काय बोलू नको, म्हणून मी बोलत नाही. काय शब्द कुठंतरी समाजाने माझा हात बांधलेला आहे. <clears throat> जेवढी माझी कट्टर यूट्यूब फॅमिली आहे ना तेवढी माझ्यासाठी खंटक आहे सोमनाथ वाघमाऱ्यासाठी. नेटचा बॅलन्स तुम्हाला सांगतो, गावात जाऊन वायफायला जोडताना काय करताना टाकून रातून दिवस बघताना शेजारी मोबाईल घेऊन स्टँडवर जाईन, म्हणून ती कट्टर माझी कुठं जात नाही ते कळलं. म्हणून बाकीच्या फालतू कमेंट करायला मला गरज पण नाही, आणि ते गेले तरी चालते मला, त्याचं त्याचं एवढं काय नाही. मी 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 तुम्हाला सांगतो तर वाईट कमेंट दिसले डायरेक्ट ब्लॉक करत असतो, आयुष्यभराचं करून टाकतो, एवढं काय मी बघत नाही. तर आता विषय येतो फक्त महत्त्वाचा की हा पांडुरंग वाघमारे, तुला पैसे पाहिजेत ना, आज हिथं तुला सांगतो मला रक्कम फक्त तू सांगायची, रक्कम रक्कम तुला चेक देणार काय काय चेक देणार आणि काय कॅश देणार, फक्त घ्यायची ताकद ठेवायची. आणि परत जर तू म्हणला ना बावड्या मी असं सहज बोललो पैसे नको आहे ना, मग तुला सांगतो काय आहे ते. हा ही चष्मा लावला म्हणजे भाऊ आज माझ्या डोक्यावरचं कर्ज उतरला, म्हणूनच मी तुला सांगतो. आता पहिला फोन करतो आहे मी दाजीला, जिंतीचे दाजीन ताय. दुसरा फोन करतोय मी मेजरला, कारण मेजरच्या कानावर घातल्याशिवाय मी कुठलंही पाऊल उचलत नाही. तर मेजरला सांगतो, मेजर हे असं असं आहे तर मला द्यायला लागतात त्याचं पैसा. विषय नाही, चार चार वेळा मी भांडणं करायला आणि करायला रिकामा नाही, किंवा चार चार वेळा काढायला. आणि तू म्हणतो ना तू आता जागीरदार आहे बाबा, कळलं का, तू जागीरदार आहे मोठा आहे, म्हणून तुला तुला सांगतो <clears throat> तीन चार लाखांनी पैसे येतात ना, म्हणून तुला कोणाच्या बुद्धी उचलतोय काय माहीत, चार वेळा त्यांचं ह्यांचं कोणाचं तरी ऐकतोय आणि मग माझं पैसे माझं पैसे माझं पैसे माझं, अरे पैसे पैसे झोपीत पैसा पैसा करची लेकरं बाळ बघ तू. हा <clears throat> त्याचा व्हिडिओ तुम्ही जाऊन बघा मित्रांनो त्या चॅनेलला. तर तो काय बोलला माहिती आहे का, की लय पैसे तुझ्याकडे झालेत ना तर माझं समज देऊन टाक. चुकला तू, चुकला इथं झाले पैसे समज देऊन टाक. अरे जागरण देवाचं बोलतोय मी फक्त, आणि तू काय म्हणतोय समज पैसे देऊन टाक. हा तुला काढू का मी माझं माझं दाखवू का काढू का? हा अरे जसं असतं की आईच्या दुधाचा एक थेंब म्हणजे तुझं पाच लाख सुद्धा कमी येते तिथं. मग तसं माझं उपकार तर मी काढलं ना लहानपणीचं. भाऊ पांढरं डोळं होत्यात तुझं. हा काय आता तू काय गोष्टी आठव, तुझा पाय मोडला होता तवा माझी कुठं काशी केलती, कुठनं पैसे सोडत होतो, परिस्थिती कशी होती तवा, रातचं भेटायला आलतो साहेबांनी मला उचलून नेलता, चल तिथं काम कर तवा पैसे देतो भावाला दवाखान्याला, कुठं नांदेडला होतो तुझ्या हाताला बिलेट लागलं तवा मी काय केलं, तुला घरी घरच्या परिस्थिती तुला समजा माहिती आहे, तू पेपरला जाताना किती पैसे काम करून कष्ट करून द्यायचो, स्पेशल तुला खाया वेगळं द्यायचो, दुसऱ्याच्या बांधाला जायचो, प्रत्येक सण तुझ्यामुळं मी काशी करायचो, कंपनीने राहायचो, सुट्टी घेत नव्हतो. हे जर पण भरून काढल्यावर तू पांढरं डोळं करशील, पण मी एवढ्या खालच्या पातळीचा नाही. कळ मी मोजकच बोलतो, तुला पैसेच पाहिजेत ना, एकही शब्द मी न बोलता तुला मी उद्याच्याला पैसे देणार. मी आता तुम्ही माणसा सोमभाऊ येड्याने करतो म्हणजे दारू पितो, तसली व्यसन आमच्या घरात कोणाला नाही, नाही दारूनं गुटकानं पुडीनं काय तसल्या गोष्टी आम्ही करत नाही. फक्त कसं असतं, हे सनिताप जर झाला ना माणसं आदळून घेतात, ते असं येडेपणा असतोय, कळलं का? म्हणून तुम्हाला सांगतो, तुमचं पण म्हणणं आहे ना की बाबा पैसे देऊन टाकावं, त्याचं जागरण गोंधळ केले तर थोरला भाऊ आहे, समध्याने समान खर्च करायचा असतो. हा, माझ्या परिस्थितीनुसार मी थोडं केलं. माझी बी सी असते या, मला बी सी हप्ता असतो, दहा लाखाची बी सी माझी, चाळीस एक हजार मला बी सी येते, करमाळ्यात बी सी माझी. आजच हप्ता आला. ह्यासाठी मला पैसे राखीव, पोरीचं, बसचं, गॅसचं, दुधाचं दोन हजार, पार्किंग बिल, घर भाडं, किराणा उधारी, वायफाय रिचार्ज, प्रियंकाचा रिचार्ज मोबाईल, माझा रिचार्ज मोबाईल, गॅस. अरे काय तेव्हा बीसी, अरे मला लाखभर रुपये पुरत नाही. तर मग माझ्या पर आता थोडं राहिले ती आले आटोप्यात, पण अशा परिस्थितीनुसार माझ्या माझ्याकडे दोन चॅनल आहेत. माझ्या चॅनल चॅनलनुसार मी माझं इन्कम आणि माझा खर्च माझं मी भागवतो. केला म्हणून काय मरलं येतं एवढं त्याला तर. आ तू मला पैसे मागतोय भादरा. आता काय बोलत नाही मी, मला फक्त एक दोन कॉल फिरवू दे. दोन कॉल फिरवतो, जे मेन मेन हस्त्या राखून ठेवलेल्या आहेत त्यांना कॉल फिरवतो आणि मग उद्याच्या व्हिडिओमध्ये तुला सांगतो. तुझी आजच्या आज मला फक्त एवढं पाहिजेत, आईन वडिलांना पण सांगतो आणि तुला पण सांगतो की मला तुझी पूर्ण रक्कम टोटल आकडा आजच्या डिक्लेअर करायचा रात्रीत. रात्रीत कसं तुला सांगतो राजकारण पलटतं, तसं राजकारणासारखं तू पण आकडा तुझा फायनल करायचा मला, कळलं का? फायनल करायचा आणि उद्याच्याला मी इथं असू नाही तर नसू. हा, तर मित्रांनो हे बघा काय गोष्टी आता शेवटचं ही सोमामध्ये तुमचं आता कोणाला बघायचं त्यांनी बघून घ्या. आता Somnath Waghmareला तुम्ही बघून घ्या कसा आहे काय आहे, कारण हा लय दिवसाचा खेळ नाही. आता आता काय ती माझी जीवन प्रवास माझा वेगळा आहे. उद्यापासून उद्यापासून माझा जीवन प्रवास वेगळा आहे, माझ्या पद्धतीने मी करेन आणि कुणी कोणाचं मी ऐकत पण नाही, एवढं पण ध्यानात ठेवा. मी जेवढा शहाणा आहे तेवढा डबल येडा आहे ही तर काहीच नाही. उद्या मी काय करतो आणि इथून पुढं उद्यापासून माझं हिडो सारं असंच येणार, कळलं? असंच हिडो येणार समजा. आज तर थोडं नॉर्मली एक आहे, उद्या बघ मी काय करतोय उद्याच्याला. हां, आणि नाही लय शब्द मी राखून ठेवले, मला बोलायचं नाही आता, नाही बोलायचं मला, उद्याच्याला बोलायचं आहे फक्त. आज फक्त तुला मी सांगितले, मला आज तुझा रकमेचा आकडा डिक्लेअर करून द्यायचा, नाही तर उद्या मी बंगल्या येऊन भांडणं करणार आहे तुझ्यापाशी, कळलं? आणि उद्या आकडा कळल्यानंतर मी उद्याच्याला इथं इथून पुढं इथं असं नसन, मी कुठं असन, तुझा फक्त आकडा मी क्लिअर करायचं एवढं माझ्या डोक्यात आहे. मी जास्त काय बोलत नाही, इथं थांबतो, उद्याच्याला बघतो मी.